सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, विकसित भारत अंतर्गत राज्यातील 6वी ते 12वीच्या प्रत्येक शाळेला नोंदणी करणं आहे. शाळा आणि शिक्षकाची नोंदणी करायची. या व्हिडिओमध्ये आपण अगदी थोड्या वेळामध्ये आणि सोप्या भाषेमध्ये आपल्या शाळेची विकसित भारत या वेबसाईटवर जाऊन आपल्या शाळेची आणि शिक्षकाची नोंदणी कशी करायची, आपला युजर नेम काय असणार आहे, पासवर्ड कोणता असणार आहे, हे सगळं अगदी 5 मिनिटाच्या आत बघणार आहोत आणि हे सगळं प्रात्यक्षिक लाईव्ह तुम्ही बघणार आहात. तर बघूया आपण. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. मित्रांनो, याच्यासाठी बघा ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे. इथून आपण या लिंकवर क्लिक करून इथूनही जाऊ शकतो किंवा तुम्ही एखाद्या ब्राउझरमध्ये जाऊन तिथंही जाऊ शकतात. आपण त्या लिंकवर क्लिक केलं की आपण इथं येतो. ही लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देतो. बघा, इथं आल्याबरोबर आपण या पेजवर येतो आणि इथं आल्याच्या नंतर आपल्याला इथं दोन प्रकारच्या टॅब दिसतात विकसित भारत अंतर्गत, रजिस्टर आणि लॉग इन. तर आपल्या शाळा इथं रजिस्टर झालेल्या नाही आहे म्हणून आपल्याला लॉग इन करता येणार नाही. लॉग इन केव्हा करणार आपण? रजिस्टर असल्यावर. तर त्याच्यासाठी आपल्याला सुरुवातीला रजिस्टर करायची, शाळा नोंदणी करायची, म्हणून इथं रजिस्टरवर क्लिक करा. मित्रांनो, इथं रजिस्टरवर क्लिक केल्याबरोबर तर इथं बघा स्कूल Teacher रजिस्ट्रेशन, शाळा आणि शिक्षकाची नोंदणी करायसाठी इथं ते काय म्हणतंय, रजिस्टर न्यू Teacher अकाउंट. अर्थात आपण पहिल्यांदा इथं जातो, स्कूल UDISE code टाकायचा आहे, 11 अंकी आपल्या शाळेचा UDISE code इथं टाकायचा आहे. इथं टर्म्स अँड कंडिशन याच्यावर क्लिक करायचं आहे या चॉक बॉक्समध्ये आणि प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. प्रोसीडवर क्लिक करता क्षणी आपल्याला इथं बघा स्टेट आले. आपण शाळेचा UDISE number टाकला ना तर त्याला तो अटॅच असल्यामुळं स्टेट आलं, महाराष्ट्र, डिस्ट्रिक्ट जालना देखील आलं. आता इथून आपल्याला तालुका निवडायचा आहे. जालन्यातला मी माझा तालुका निवडला घनसावंगी. पिनकोड, आपल्या पोस्टाचा पिनकोड लिहायचा आहे आपल्याला इथं. आणि या पद्धतीनं पोस्टाचा पिनकोड लिहिल्याच्या नंतर आपल्याला आता इथं लगेच शाळेचं नाव देखील आपोआपच आलेलं आहे. त्यानंतर इथं टाईप निवडा म्हणतं ते, कोणती शाळा आहे की गव्हर्मेंट स्कूल आहे, PM Shri school आहे, केंद्रीय विद्यालय आहे, जवाहर नवोदय विद्यालय आहे, प्रायव्हेट शाळा आहे की अदर आहे. तर अर्थात जिल्हा परिषद शाळा म्हणजे गव्हर्मेंट स्कूल. त्यानंतर बोर्ड विचारलं आहे त्यांनी, अर्थात स्टेट बोर्ड, आणि शाळेचा ॲड्रेस, तर शाळेचा पत्ता इथं टाकायचा आहे आपल्याला. तर इथं ऑलरेडी आपला वर आलेला आहे आणि मग याला आपल्याला इथं पत्ता टाकून घ्यायचा आहे. तर पत्त्यामध्ये देखील आपण पूर्ण शाळेचं नाव जरी टाकलं तरी चालेल आपल्याला, म्हणून आपण इथं डबल शाळेचं नाव सेंड करू शकतो आणि याला आपण पुढं प्रोसीड म्हणायचं. प्रोसीड म्हणल्याबरोबर आपण आत्तापर्यंत शाळेची जी माहिती भरली होती, UDISE code, Maharashtra, Jalna, taluka Ghansawangi, pin code, शाळेचं नाव, गव्हर्नमेंट स्कूल, स्टेट बोर्ड, एवढं आलं. एवढं आल्याबरोबर आता इथं त्यांनी काय म्हटलंय, टायटल. आता इथं आपल्याला खाली काही माहिती भरायची. टायटलमध्ये डॉक्टर, मिस्टर, मिसेस, तर निवडलं आपण. त्यानंतर इथं पूर्ण नाव लिहायचं, कोणाचं नाव लिहायचं, शाळेच्या मुख्याध्यापकाचं लिहा, शाळेच्या शिक्षकाचं लिहा, ज्याचं नाव लिहायचं तुम्हाला त्याचं नाव इथं आपण लिहू शकतो. तर या पद्धतीनं शाळेच्या शिक्षकाचं नाव लिहिलं, जेंडर निवडा, जेंडर निवडलं. त्यानंतर ईमेल ID इथं कंपल्सरी आहे. ओके, ईमेल ID टाकला. आता बघा, ईमेल ID टाकल्याच्या नंतर पासवर्ड आपोआप क्रिएट होतो. पासवर्ड काय असतो तुमच्या लक्षात येईल तुम्ही ज्यावेळेस हे भरायला लागताल त्यावेळेस. तुमच्या शाळेचं जो तुम्ही इथं ईमेल ID टाकतात, @ अगोदर जे जे काही असन, तुमचा नावाचा असन, शाळेच्या नावाचा असन, जे काय असेल ईमेल ID, @ अगोदरचे सगळे येणारे अंक म्हणजे तुमचा जे अक्षर अंक जे काय असेल ते तो तुमचा पासवर्ड आहे. ओके, मोबाईल नंबर टाकायचा. अर्थात मोबाईल नंबर कोणाचा, इथं मुख्याध्यापक किंवा शिक्षक दोघांपैकी ज्यांचा कोणाचाही एकाचा चालतो. आपल्याला ते मोबाईल नंबर टाकून घ्यायचा. टाकला मोबाईल नंबर. आता व्हॉट्सअप नंबरला पण आपल्याला इथं जर सेमवर आपण या चॉक बॉक्समध्ये क्लिक केलं तर त्याच व्हॉट्सअपवर देखील आपल्याला OTP जातो आणि इथं ईमेलवर देखील OTP जातो. काय केलं बघा, एकदा समजून घ्या. आपण ह्या पेजवर आल्याच्या नंतर इथं टायटल निवडलं, नाव लिहिलं शिक्षकांचं, जेंडर लिहिलं, त्यानंतर काय केलं आपण ईमेल ID लिहिला, त्यानंतर आपण पासवर्ड आपोआप क्रिएट होऊन आला, मोबाईल नंबर लिहिला. इथं व्हॉट्सअपवर देखील आपल्याला हे घ्यायचं आहे, व्हॉट्सअप नंबरवर पण लिंक येणार आहे ग्रुपची, आणि इथं सेंट OTP म्हणायचं. सेंट OTP म्हणल्याबरोबर त्या send OTP email IDवर त्या एक OTP गेलेला आहे, तो OTP टाकल्याशिवाय आपल्याला आता पुढे जाता येणार नाही. मित्रांनो, आलेला OTP टाकला की याला व्हेरीफाय माय अकाउंट यावर क्लिक करा. यावर क्लिक करता क्षणी सक्सेस झालं. आपण तसं करता क्षणी कॉंग्रॅच्युलेशन आणि हे सक्सेस झालं मित्रांनो. आणि बघा ते का म्हणतंय, याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, तुम्हाला भविष्यात हे उपयोगी पडेल, म्हणून आपण याचा स्क्रीनशॉट असा घेऊन ठेवू शकतो. हा याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवायचा. मित्रांनो, या पद्धतीनं या शाळेचं नोंदणी झालेली आहे, रजिस्ट्रेशन झालेलं आहे, Teacher लॉग इन ID आलेला आहे आणि पासवर्ड देखील आलेला आहे. या पद्धतीनं आपण या शाळेची नोंदणी केली. सुरुवातीला आपल्याला 6 ऑक्टोबर पूर्वी हेच काम करायचं आहे. अगदी 3-4 मिनिटाचं काम आहे फक्त. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.